So hi guys, here I am Akshay Kamerkar आणि मी तुमचं स्वागत करतो मी कोकणवासी Sachin Shetye या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा व्हिडिओ बनवायचा कल हा आहे की आम्ही आज रात्रीच्या वेळी खेकडे पकडायला आलो आहे आणि कोकणातली घाटीवळे गावातली सुंदर अशी गावंदरवाडीतली मजा काय आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता की खूप पाणी. आता जसं जसं तुम्ही व्हिडिओ फॉरवर्ड करत जाल तसं तुम्हाला समजेल की किती पाणी आहे, काय आहे आणि ऑब्स्ट्रक्शन्स काय आहेत आमच्यासाठी पकडायला, हे तुम्हाला समजेल. राज, बॅटरी दाखव. सो जास्त वेळ न घेता चला सुरू करूया आपण खेकडे पकडायचा. मागच्या वेळेसचा माशाचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असाल आणि आशा करतो की हाही व्हिडिओ तुम्ही चांगल्या रीती बघाल या चॅनलवर आणि या चॅनलला सपोर्ट आणि प्रेम द्याल. So thank you guys, let you see in this video. Okay, व्हिडिओच्या पार्ट 2 मध्ये तुमचं स्वागत. आपण कोकणातील Ratnagiri तील घाटीवळे या गावात आहोत आणि इथे आम्ही किरव्यांसाठी हे बघा हे दिसतंय, याच्यामध्ये त्यांचं खाण्यासाठी भरलेलं आहे आणि हे आता लावणार आहोत आम्ही. किती मेहनत चालली आहे आमची. आणि आता आम्ही चाललोय रात्रीच्या माशाला. बघा इथे पाणी किती साठलेलं आहे, जिथे तिथे पाण्याचा आवाज. आणि स्टील आता आम्ही चाललोय सेटअप करायला सगळं खास खेकड्यांसाठी. आता तुम्ही ऐकत असाल पाण्याचा आवाज बघा केवढ्या प्रकारे येतोय. हे आम्ही चाललोय पुढे. रस्ता बघा कसा आहे हा बघा.
तर तुम्ही येऊ नका, मी लावून येतो. हा काय आणि तुम्हाला उचलता येणार नाही.
हा, तुम्ही बघू शकता.
दोन कॅन इकडं कुठली तरी
चल आप्पा येऊ का खाली?
नको यार, जमणार नाही, तो लय पाणी आहे. इकडे बघ, इकडे दाखव त्यांना.
तुम्ही बघू शकता आता आम्ही पुढे चाललोय. पाण्याचा झोत केवढा आहे.
ये.
आणि आता इथे किरव्यांसाठी आम्ही हा सेटअप करतोय पहिला.
तिथे दाखव, पुढे दाखव. दाखवली ते ये.
पाऊस जास्त पडल्यामुळे पाणी जास्त वाढलंय. स्टील तुम्ही बघू शकता आम्हाला किती स्ट्रगल करावं लागतंय.
इथंच चांगला आहे. बरं ये हातात.
कसं?
या पकड, हे पकड, रशी पकड, पकड, रशी पकडून ठेव.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल की कसं सेटअप करतो इथे किरव्या पकडण्यासाठी. हे बघा, डुबवलेलं आहे काढणं.
ही दगड आहे मोठी. काय दगड बघ. मोठी दगड घे. तुला होणार आहे का?
आता इथे प्रकारे दगड सोडण्यासाठी प्रयत्न चालले.
मोठा आहे का मोठा? तिथे दाखव.
मागे बघ, इकडे दाखव, इकडे. हजार लय मोठी आहे.
हा, दे टाकी, थोडीच पाहिजे. हॉटेल आहे.
बघा, दगड ठेवलेला आहे कॅनावर आणि त्याच्यामध्ये जे किरव्यांना खायला घातलेलं आहे त्यासाठी त्या कॅनात येतील आणि मग त्या कॅनामध्ये त्या कॅप्चर होतील.
असं दगडा घ्या भाऊ.
एक प्रकारे ही तकनीक अशी आहे. हे बघाल तर इथेही बघाल तुम्ही, बघा अशा प्रकारे हा पहिला सेटअप झालेला आहे.
नाही घेऊन battery.
So we are continuing this आणि एक सेटअप आपला झालाय आणि सेकंड सेटअपसाठी आपण पुढे पुढे चाललोय. तर तुम्ही बघू शकता पाणी हे केवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि still we are struggling for this. खूप मजा येते आणि it's mind blowing experience for me also. हा,
हा मोडू बघ बाबा. एक दोन, एक दोन आणि बघ असं आता मोठं होती रे ते काढलेली गेले वर.
आता तुम्ही पाहू शकाल मागच्या वेळेस मासे होते तिथे मोठे मोठे.
इथं लावत नाही रे.
ते हा बघ, हा बघ, हा बघ, आप्पा वरतीच आहे.
जाऊ इथेच जाऊ तो.
तू जिथं भेटतील तिथे लाव बाबा.
हे इथं स्पॉट आहे, बघू आता. पाणी पण मोठं आहे रे, बरं पक्की पाणी येणार रे.
आता बघू शकाल आपण सेकंड सेटअप चाललाय आपला खास खेकड्यांकरता.
कशासाठी बांधायची? जर होऊर आला तर वाहून जाऊ नये भरण्या, त्याच्यासाठी लावायची.
हा कमॉन, बरोबर आहे, जोरात बोल जरा. हे अशा प्रकारे खाली टाकलंय.
बाबू दगड घे आता, मोठा घे. बॅटरी तो गेला पाणी त्याच्यात नक्की मध्ये.
बॅटरी दे माझ्याकडे दे.
तिकडे
अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल दगड पाहिजे, कारण त्या बरणीवर जेव्हा दगड ओझ जाईल तेव्हा ती बरणी खाली राहील.
हा देव लय मोठा आहे पण. अरे एकदम मोठा नको, बरण्या शिळ्या पाहिजे नाही, तुमची जातील एवढ्या नको जातील. तिथं बरणी पकडतो काय घेऊन देऊ.
त्या अशा प्रकारे आपले आप्पा गावचे, त्यांचं मूळ नाव आहे संतोष चव्हाण, जे वाडा या ग्रुपचे आता अध्यक्षपदी विराजमान आहेत. <laughs>
तुम्हाला भेटत असेल तर वाडा ग्रुपला या.
हा, तुम्हाला काय करायचं असेल तर वाडा ग्रुपला आपला कॉन्टॅक्ट करा गावंदरवाडीतला. तर तुम्ही बघू शकाल आता आम्ही हे तिसरं काढणं आमचं सेटअप करायला चाललोय. पाणी बघा, तरी पण पाणी त्या मानाने एवढं नाहीये, पण स्टील पावसामुळे पाण्याचा झोत वाढतोय. आणि आम्ही ही मस्त पर्यातून सफारी करतोय खेकडे पकडायला. सो आपण चाललोय पुढे लावायला. बघू शकाल तुम्ही रात्रीचे 8 वाजलेत आता आणि स्टील आम्ही खेकड्यांसाठी सेटअप करतोय. रात चप्पल बघा, नशीब आहे याचं चप्पल नाही वाहत गेली खाली, नाही तर परत खाली आणायला जायला लागलं असतं एवढ्या पाण्यातून. सो गायस बघा तुम्ही किती सुंदर मजा येते. एकदा तरी कोकणात तुम्ही या, ह्या गोष्टीचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. काय माहिती आहे तुम्हाला तुमच्या गावाला तरी अनुभवायला भेटेल नाही भेटेल, कारण कोकणात ही मज्जा, कोकणातली एक मज्जा खूप वेगळी आहे, जी की मी तुम्हाला ह्या ब्लॉगद्वारे शूट करून दाखवतोय.
पाण्याचा झोत बघा केवढा फास्ट आहे. इथून आम्हाला रस्ता काढत काढत पुढे जावं लागतंय. आणि आमचा हा थर्ड काढण्याचा सेटअप, जो की आपले ग्रुपचे अध्यक्ष आहेत आमच्या वाडा ग्रुपचे संतोष चव्हाण उर्फ आप्पा.
किती एक दे रे दगड.
दगड शोधतोय.
बघू आता काय उद्याला काय भेटत.
आप्पा लागतील ना?
बघू आता कसं काय. अरे दे वर, बॅटरी होईल.
अशा प्रकारे वरती सेटअप करतात. हा थर्ड काढण्याचा सेटअप झालाय, म्हणजे होतोय. अरे आप्पा उडेल ते, अजून मोठं काहीतरी ठेवावं लागेल. हे बघू शकता तुम्ही किती काळोख आहे आजूबाजूला.
अगं काय
हा दगड ठेवलेला आहे वरती. आणि हा तिसरा काढण्याचा सेटअप डन. आता अजून एक राहिलाय चौथं, ते आपण आता परत खाली जाणार आहोत इथून आणि ते आता खालच्या तिकडे बघणार आहोत. सो चला परत खाली जावं लागेल आपल्याला आल्या त्या मार्गानेच. रस्ता बघा किती डेंजर आहे. राज बॅटरी दाखवा का? काळोखात काहीच दिसत नाही, तरी बघा पाऊल आम्ही बघून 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 टाकतोय. कारण याच्यात असं आहे की तुम्ही जर दगडावर पाय टाकलात तर पाण्यामुळे दगड गुळगुळीत झालेले असतात आणि यदा कदाचित चुकून वगैरे तुमचा पाय पडला तर तुम्ही सरकून आपटण्याची दाट शक्यता असते, तुम्हाला माहितीच असेल. मच्छरांनी बघा आम्हाला किती फोडलंय, मच्छर खूप आहेत. आणि आता आम्ही चाललोय सगळे शॉर्टकटने, जो की चौथ्या काढण्याचा सेटअप करायचा. राज बॅटरी दाखव. बघा माझा पाय पण आतमध्ये रुततोय. चला तर तुम्ही रस्ता बघाल
दगडाने पाय देऊ नको. दगडाने पाय देऊ नको.
कशा प्रकारे रस्ता आहे. बेडकांचा आवाज येतोय.
चल पुढे चल, बॅटरी.
मिनी जंगल सफारी चालली बघाल तर.
हा,
तेच आमचं
कुठलं आहे?
मजेचं
मग इकडे कोणी येतच नाही ना आता?
आम्हाला काजू लावायचं होतं रे, लावायचं.
मग तुम्ही बघू शकता इकडची जमीन आमच्या गावातल्या खूप शेतकऱ्यांची ओसाडच पडलेली आहे. सो गाईज, चौथा जो आपण लावायचा आहे खेक बघत असाल तुम्ही, पाण्यातनं आम्ही चाललोय. किती सुंदर अशी मजा येते आणि अशी सुंदर आम्ही मजा नेहमीच करत असतो गणपतीत वगैरे आल्यावर. आणि हा तर आता स्टार्टिंग आहे, म्हणजे पेरणी तर झालेली आहे, लावणीला आता सुरुवात होईल. आणि या टायमाला खास करून खूप मासे आणि किरवाई मोठ्या प्रमाणात चढतात, कारण तुम्हाला तर माहितीच असेल मासे अंडी बदलण्यासाठी मळ्यातले मासे वगैरे जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल त्याच्यामध्ये मी एक्सप्लेनेशन बऱ्याच काही गोष्टी दिल्यात. तर याही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर किती आता आमच्यापर्यंत 2 कांड्यांचा सेटअप झालाय, स्टील तिसरा बाकी आहे. सो तेही आपण फॉरवर्ड बाय फॉरवर्ड बघूया, one by one. Okay, station चला. प्रकारे आपण बघू शकता आपला चौथा कांड्याचा सेटअप आणि हा इथे लावलेला आहे.
दाखव जरा खाली जाऊन, खालची बाजून दाखव.
हे बघा पुढे पाण्यात घेऊन चाललाय.
ठीक आहे,
बघू शकता पाणी बघा किती खोल आहे, मासा बघा समोर, मासे वरती पोहत आहेत.
ठीक आहे. आता काय तेवढा भोवरा तो आम्ही येतो तो करा.
मासे बघाल तर हे बघा, काय बॅटरी मार रे माशावर मार. हा
कांद्याला मासा काय लागली इथं, कांदा टाकायची असे तोडून असे आणायची मासा मासा लागली.
हे बघा समोर पण बघू शकता तुम्ही, पाण्यात पण बघू शकता किती खोल आहे. पाण्यात मार बॅटरी. ते तुम्हाला काळोख असल्यामुळे एवढा अंदाज नाही येणार, पण तुम्ही बघू शकता. आता ह्याचा रिझल्ट आपण उद्या बघणार आहेत. उद्या सकाळी येऊन इथे किती मासे लागतात ते बघण्यालायक आहे इथे. हे बघा, चला. सो
हो तिथं मा.
सी you guys. आता आपण हे सेटअप केलेलं आहे 4 कांड्यांचा. आता आपण उद्या सकाळी येणार आणि उद्या सकाळी बघणार की किती मासे लागलेले आहेत. सो हा आम्ही तिघं आलेलो इथे. सो हा आम्ही तिघांनी हा सेटअप केलाय, जास्त मेन काम आप्पाने केलंय. सो कमेंट सेक्शनमध्ये होऊन जाऊ दे गावंदरवाडीचा छावा <laughs> आणि वाडा ग्रुपचे अध्यक्ष श्री संतोष चव्हाण उर्फ आप्पा. आणि चला उद्या बघूया. Bye guys, see you.